माझी वसुंधरा अभियान व स्वच्छ भारत सर्वेक्षण 2024 अंतर्गत अहमदपूर येथे घेण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेस नागरिकांचा मोठा प्रतिसाद. अहमदपूर शहरात पहिल्यांदाच घेण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेस युवक, नागरिक, महिला, पुरुषांनी मोठा प्रतिसाद दिल्याचे चित्र आज सकाळी शहरात पाहावयास मिळाले आहे. येथील महात्मा गांधी महाविद्यालयाच्या मैदानावर या मॅरेथॉन स्पर्धेचे आज सकाळी शौर्य पुरस्कार प्राप्त लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब, उपजिल्हाधिकारी प्रवीण फुलारी साहेब, तहसीलदार शिवाजी पालेपाड साहेब, नपचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे साहेब, पोलीस निरीक्षक सुधाकरराव देडे साहेब व राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर स्पर्धकांसाठी ही स्पर्धा 10 किमी व 5 किमी अशा दोन गटात घेण्यात आली. या स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले आहे. ही स्पर्धा राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती महोत्सव समिती आणि नगर परिषद अहमदपूर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेली आहे. या स्पर्धेला नागरिकांनी दिलेल्या मोठ्या प्रतिसादामुळे शहरात सकाळी एक चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते आणि एक चांगला संदेश शहरवासियांसाठी या स्पर्धेतून गेलेला आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नगर परिषद, आयुष्यमान योगा ग्रुप व राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती महोत्सव समिती यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत.